कांजीवरम सिल्क.
मध्ये भरपूर कलेक्शन मिळून जाईल तुम्हाला वेगवेगळे.
कोणती साडी आहे?
हे बनारसी सिल्क मध्ये येणार आहे.
बनारस.
आरीवर्क केलेला आहे ब्लाऊज पीस.
तक्षशिला पैठणीमध्ये पाहू शकताय, खूप अवेलेबल होणार आहे. त्यामध्ये कलर पाहू शकताय, खूप छान छान असे कलर आहेत.
बॉक्स भरपूर व्हेरायटी मिळून जाईल.
आरीवर्क पैठणी.
हो मॅडम.
प्राइस काय असेल का त्याची?
तीन हजार आहे. ब्लाऊज पीस भरलेलं ब्लाऊज पीस राहणार आहे.
लवकरात लवकर यांच्या जाऊन बघू शकता, तुम्हाला खूप छान छान साड्या आपल्या यांच्या शॉपमध्ये भेटणार आहेत.
हॅलो, हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, Jaya Vlog या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण व्हिजिट घेणार आहोत श्रद्धा सिल्क मिल या शॉपमध्ये. इथे सिल्क साड्या, डिझायनर साड्या, lehenga choli, readymade dress, gown आणि सर्व प्रकारचे लेडीज वेस्टर्न आउटफिट मिळतील. यांचा पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि यांचा फोन नंबर आपल्या स्क्रीनवर दिलेला आहे. तुम्हीही नक्की एकदा व्हिजिट करा.
कांजी कांजीवरम सिल्क
कांजीवरम सिल्क.
मध्ये भरपूर कलेक्शन मिळून जाईल तुम्हाला वेगळे वेगळे प्रकारचे. हे ब्लाऊज पीस ऑल ओव्हर साडीचे डिझाईन असे येणार आहे. बघून घ्या.
पूर्ण साडी बनलेली आहे.
ऑल ओव्हर शेवटपर्यंत साडी भरून देणार आहे. साडीचे ब्लाऊज पीस हे राहणार आहे.
ब्लाऊज पीस सेम असणार का?
हो, रनिंग ब्लाऊज पीस येणार आहे. प्लेन येणार, गोल्डन कलर.
गोल्डन खूप छान आपल्याला हे साडी भेटणार आहे.
दोन्हीकडे काटन.
दोन्हीकडे सुद्धा तुम्हाला काठ येणार आहे, बघू शकता.
साडीचं असं राहणार पदर राहणार आहे. ऑल ओव्हर साडी हो शेवटपर्यंत भरलेली येणार आहे. प्रॉपर डिझाईन.
कोणती साडी आहे?
हे बनारसी सिल्क मध्ये येणार आहे.
बनारसी सिल्क शकताय, बनारसी सिल्क
असं एक असं ब्लाऊज पीस येणार आहे. आरीवर्क केलेला आहे ब्लाऊज पीस.
ब्लाऊज पीस आहे आणि छोटे छोटे असे आपले मोती पण मनी मोती पण खूप छान येणार आहे.
मिनी बुटी येणार आहे साडी.
ब्लाऊज पीसला आपल्या बुट्ट्या येणार आहे पूर्ण आणि साडीला ही खूप छान डिझाईन येणार आहे. मस्त.
हे प्युअर बनारसी मध्ये येणार आहे.
प्युअर बनारसी सिल्क मध्ये.
त्याचा पदर पाहू शकता, खूप छान पदर आपलं हे त्या साडीला येणार आहे.
गोंडे तयार आहे.
काय त्याला गोंडे सुद्धा येणार आहे, तयार गोंडे. आणि आपल्या पूर्ण साडीला ही आरी वर्क येणार आहे. आणि प्राइस काय म्हणलं दादा?
ही प्युअर बनारसी मध्ये ना चार हजार पासून आहे. त्याच्यामध्ये कमीतलं पाहिजे तर कमीतलं पण मिळून जाईल तुम्हाला.
कमीतलं पण ओके. चला तर लवकरात लवकर आपल्या श्रद्धा सिल्क मिल यांच्या शॉपला व्हिजिट द्या. त्यांचा फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि
हे बघा साडीचे पदर येणार आहे, ऑल ओव्हर डिझाईन.
कोणती साडी आहे दादा?
हे टिश्यू सिल्क मध्ये राहणार आहे, प्युअर टिश्यू मध्ये.
टिश्यू सिल्क साडी बघू शकता. हा,
डिझाईन बघून घ्या,
पूर्ण भरलेली साडी आहे.
ऑल ओव्हर भरलेली राहणार आहे.
एक मिनिट उलट झाले. बघू शकता काटाला अशी पूर्ण अशी कोयरी डिझाईन येणार आहे आणि पूर्ण अशी साडी भरलेली येणार आहे ही. पदर
पदर ही राहणार आहे, बघून घ्या.
खूप छान मस्त पूर्ण पदर कोयरीने भरलेली आहे आणि त्याला पूर्ण असे छोटे छोटे डायमंड आपल्याला येणार.
हा द्या समोर तुम्ही. काठपदर डिझायनर मध्ये
कोणती साडी आहे दादा ही?
ही काठपदर डिझाईन मध्ये डिझायनर मध्ये येणार आहे साडी. एकदम सॉफ्ट कापड येणार आहे, ऑल ओव्हर वर्क येणार साडी.
मध्ये डिझाईन बघू शकता.
भरपूर डिझाईन आहे. हे असं राहणार आहे साडी, ऑल ओव्हर साडी असं राहणार आहे. ही blouse piece,
contrast blouse
contrast blouse piece येणार आहे. खूप छान आहे साडी, डिझायनर मध्ये आहे, काठपदर डिझायनर मध्ये.
त्याचा काठ बघू शकता, खूप छान अशी काठ आहे आणि त्याला हत्तीचे डिझाईन दिलेले आहे. हत्तीच्या डिझाईनला आणि खाली काठाला सुद्धा खूप छान डिझाईन दिलेली आहे आणि पूर्ण अशी आपल्या साडीला ही डिझाईन आहे. सॉफ्ट सिल्क. कोणती साडी दादा ही?
ही काठपदर सॉफ्ट सिल्क मध्ये येणार आहे.
पदर सॉफ्ट सिल्क मध्ये बघू शकताय. त्याचा पदर बघू शकताय, खूप छान पदर आहे. पदरला सुद्धा आपली डिझाईन येणार आहे.
आहे. प्राइस काय असेल दादा याची?
अडीच हजार पासून आहे.
त्यामध्ये कलर आहेत ना?
कलर आहे, डिझाईन आहे, अजून भरपूर व्हेरायटी मिळून तुम्हाला
ही डिझाईन बघू शकताय. आपण आता सॅम्पल म्हणून घेतलं आहे. असे भरपूर तुम्हाला इथे त्यांच्या शॉपला तुम्ही जर व्हिजिट केलं ना तर भरपूर तुम्हाला ह्या डिझाईन पाहायला मिळणार आहे, कलर पाहायला मिळणार आहे. बघू शकता खूप छान छान कलर आहे. बघू शकता. त्याला असे आपले तयार पाहू बा. नाही खरं काय दादा याची?
ब्लाऊज. हे दोन हजार पासून आहे मॅडम.
दोन हजार रुपयापासून ही आपल्याला भेटणार आहे. लवकरात लवकर यांच्या शॉपला खरेदी करा आणि त्यांचा व्हिडिओ, त्यांच्या शॉपचा फोन नंबर आपल्या व्हिडिओ आणि त्यांचा पत्ता आपल्या कॅप्शन मध्ये आहे. त्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे, नक्की तिथे जाऊन बघू शकता. तुम्हाला बघू शकता खूप छान छान साड्या आपल्या यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. ना साडी
हो मॅडम,
तक्षशिला पैठणीमध्ये पाहू शकताय, खूप छान असं कलर आहे आणि पूर्ण असे साडीला डिझाईन येणार आहे ना, हे All over design आपल्याला भेटणार आहे.
ऑल ओव्हर राहणार design madam. जरी काठ राहणार साडीला,
आणि काठ सुद्धा खूप छान आहे, हे पूर्ण काठ आपल्याला येणार आहे. फॅब्रिक सुद्धा हे खूप छान आहे आणि
एकदम सॉफ्ट राहणार आहे फॅब्रिक.
अंगाला चापून अशी बसणार आहे. आणि नेसता पदर आणि हा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस सुद्धा आपल्याला सर्व असं बुट्ट्याने भरलेलीच येणार आहे.
ब्लाऊज पीस राहणार
आणि हे भाईला वगैरे आपल्याला हे काठ भेटणार आहे ब्लाऊज पीसला. बघू शकताय खूप छान आहे. लवकरात लवकर श्रद्धा श्रद्धा सिल्क मिल यांच्या शॉपला व्हिजिट करा आणि त्यांचा पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि फोन नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर येणार आहे. लवकरात लवकर त्यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि मनसोक्त खरेदी करा. फक्त साडेआठशे रुपयाला, फक्त साडेआठशेला तक्षशिला पैठणी आपल्या यांच्या शॉपमध्ये अवेलेबल होणार आहे.
साडेआठशे.
त्यामध्ये कलर पाहू शकताय, खूप छान छान असे कलर आहेत.
डिझाईन पण आता वेगळ्या वेगळ्या मिळून जाईल.
आले आहेत साड्या. फोटो फोटो
चलो मॅडम, ही पैठणी साडी आहे आर्यभरतची. बघा तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळून जाईल.
आरीवर्क पैठणी.
हो मॅडम,
प्राइस काय असेल तर पाहिजे?
म्हणजे तीन हजार आहे.
तीन हजार.
साडी बघून घ्या. साडी राहणार आहे, ब्लाऊज पीस भरलेलं ब्लाऊज पीस राहणार आहे साडी.
आरीवर्क मध्ये आपल्याला ब्लाऊज भेटणार आहे, ते बघू शकताय. ते आपल्या बाहीला डिझाईन येणार आहे आणि हे आपलं बॅक साईडला ही डिझाईन येणार आहे आणि ही वन साईडला डिझाईन येणार आहे. खूप छान. हे आरी वर्क जर तुम्ही बाहेर करून घ्यायला गेला ना तर तुम्हाला अडीच ते दोन हजार रुपये द्या, दोन ते अडीच हजार रुपये द्यावे लागतात. पण आपल्या आरी वर्क पैठणी साडी सोबत ही आरी भेटणार आहे. आणि साडी सुद्धा बघू शकता, खूप छान असं पूर्ण भरलेली आहे. ते पदर बघू शकता, खूप छान असं पदर आहे.
हे बघा साडी, हे बॉर्डर येणार आहे पैठणीची. कलर डिझाईन बघून घ्या.
बघू शकता मंडळी किती त्यांचा स्टॉक आहे. पार्टीवेअर आहे, परत भरपूर असं काय काय आहे त्यांच्याकडे.
फक्त आठशे रुपयाला साडी राहणार आहे. पदर बघा.
आठ पदरमध्ये.
बघू.
कोणती साडी?